लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648. आमदार आशुतोष काळे यांच्या विशेष प्रयत्नाने कोपरगाव शहरातील सर्वे नंबर 105 मधील अक्सा मस्जिद येथे अल्पसंख्याक बहुल नागरिक क्षेत्र विकास कार्यक्रम अंतर्गत सभा मंडप बांधकाम करणे व विकास कामे करणे याकरिता 25 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. सदर 25 लाख रुपये निधीतून बांधण्यात आलेल्या सभा मंडपाचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. दरम्यान या प्रसंगी आमदार आशुतोष काळे यांचा मुस्लिम समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. यावेळी मुस्लिम धर्मगुरू मौलाना आसिफ, मौलाना मुख्तार, मौलाना उबेद, मौलाना निसार, मौलाना हाफिज बशीर, मुख्याधिकारी सुहास जगताप, उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, माजी नगरसेवक हाजी महमूद सय्यद, फकीर कुरेशी, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष नवाजभाई कुरेशी, मुस्लिम कमिटीचे तालुका अध्यक्ष अय्यूबभाई शेख, अय्यूबभाई मंसुरी आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
आणि हे मतदान करून मला निवडून आणण्याचं काम केलं आणि म्हणून त्या आपल्या समाजाचं फार मोठं कर्ज म्हणा, उपकार म्हणा माझ्यावर होता. आणि म्हणून चांगल्या प्रकारे आपल्या समाजासाठी काम करण्याची या 5 वर्षामध्ये मी त्या ठिकाणी निर्णय घेतलेला होता. आणि म्हणून आपल्या समाजाला किंवा सर्व समाजांना निधी देत असताना मी सगळ्यांना बोलून त्यांना सांगितलं बा आपल्या जे कुठलं श्रद्धास्थान असेल, मंदिर असतील, सांस्कृतिक भवन असेल, जिथे समाजाचे लोक एकत्र येतात, अशा लोकांना, अशा सर्व समाजांना मी निधी देण्याचा काम त्या ठिकाणी केलं. परंतु सगळ्यात जास्त निधी जर दिला असेल तर आपल्या मुसलमान समाजाच्या सर्व ठिकाणी, म्हणजे आपले मदरसा असू, आपले कब्रस्तान असू, आपले आता मस्जिदला तर घेत नाही आपण, पण त्याचा परिसर असू, शाळा असू, अशा सर्व ठिकाणी मी निधी देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. शहरामध्येही केला, ग्रामीणमध्ये पण केला. त्याचा हिशोब काही इथं मांडणार नाही, परंतु आपल्या समाजाने भरभरून प्रेम दिलं मला, त्याच्यामधून कुठेतरी उतराई होण्याचा माझा प्रयत्न या निमित्ताने राहिला.
तसेच आपण भविष्य काळामध्ये भरपूर कामं आपल्याला करायची, म्हणून मागचा इतिहास जर बघितलं तर कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब असतील, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्यावर देखील आपल्या सर्व समाजाचं भरपूर प्रेम होतं. आणि आमच्या समाजात किंवा आमच्या परिवारामध्ये मेहमूदभाई म्हटले तर कायम आपल्या लोकांशी आमचे चांगले संबंध राहिलेले. शेती असेल, कुठली संस्था असेल, ते कायम आपल्याबरोबर आपला समाज त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून हे पिढ्यानपिढ्यांचे संबंध पुढे चालू ठेवण्याचा माझा प्रयत्न आहे. आपल्या सर्वांचं प्रेम आमच्या परिवारावर आहे आणि म्हणून आम्ही तेवढ्याच आपुलकीने आपल्या सर्व सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी राहत असतो. मी या निमित्ताने एवढंच सांगेल का विधानसभेची आता जरी निवडणूक आहे, ती पूर्ण निवडणुकीपुरता असं नाही, पण कायम आपले काही प्रश्न जरी असले मी कायम आपल्या बरोबर राहील अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने देतो. आपण सर्वजण ज्या पद्धतीने मागच्या काळामध्ये माझ्या मागे सर्वांनी ताकद उभी केली, परत एकदा ती वेळ आणि ती काळ आलेला आहे. आपल्या आशीर्वादाची परत, आपल्या सहकार्याची, मदतीची परत मला या ठिकाणी गरज आहे. ते आपण सर्व समाजाच्या लोकांकडनं मिळवून द्याल. आसिफ साहेब आपण असाल, निसार साहेब आपण असाल, सर्वच मौलाना या ठिकाणी आपण ही जबाबदारी पार पाडाल अशी अपेक्षा आपल्याकडनं करतो. आपण जे काही आता भविष्यकाळामध्ये जरी प्रश्न सांगणार आहे ते सोडवण्याचा माझा प्रयत्न राहीलच, एवढा शब्द या निमित्ताने देतो. आणि बाकी प्रश्न आहे जे नुसतं आपल्या समाजाशी नाही, प्रामुख्याने त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे. 131 कोटीची पाणी पुरवठा योजना आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणलेली आणि त्याचं कामही 5 नंबर तलावाचं आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. थोड्याफार अडचणी काही पावसामुळं काही गोष्टींमुळे येत आहे, पण मला खात्री आहे का ते तलाव जे काही रोटेशन सुटलेले त्याच्या शेवटच्या टप्प्यात का होईना आपल्याला त्याच्यात पाणी घेता येईल आणि आपल्या सर्वांना भरघोस पाणी त्या ठिकाणी देता येईल. अशी परिस्थिती त्या ठिकाणी 5 नंबर तलावाच्या माध्यमातून निर्माण होईल. 5 नंबर तलावाबरोबर 1 ते 4 नंबर तलावाची देखील दुरुस्ती त्याच्यामध्ये आहे. आपल्या भागासाठी एक टाकी अजून त्या ठिकाणी मंजूर आहे. त्याची जागेचा थोडा प्रश्न आहे, की जागेचा थोडा प्रश्न मिटला तर आपल्या या भागासाठी अजून एक टाकी त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून मुबलक पाणी आणि चांगल्या प्रेशरनी पाणी या परिसरामध्ये देखील कसं उपलब्ध होईल या माध्यमातून ते होणार आहे. पाईपलाईनचे कामं आपण पाहतोय चालू आहे. आपल्या परिसरामध्ये असलेलं ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय आपण मंजूर करून आणलेलं आहे. 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालयाचं काम त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. त्याचबरोबर ठिकठिकाणी आपण व्यापारी संकुल त्या ठिकाणी मंजूर करून आणलेले. जे आपले छोटे मोठे व्यापारी आहे त्यांना व्यापार करण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध नाही, म्हणून आपण व्यापारी संकुल त्या ठिकाणी मंजूर करून आणलेले. त्याचंही काम लवकरात लवकर चालू होईल. बस डेपोच्या तिथे व्यापारी संकुलचं काम आता ऑलरेडी चालू झालेलं आहे. परंतु असे भरपूर सारे प्रश्न आहे जे शहराच्या वैभवामध्ये भर घालणारे. नगरपालिकेची इमारत असो, आपलं अमरधाम असेल, अशा अनेक कामं याच्यामध्ये कोर्ट आहे, पोलीस स्टेशनची वसाहत आहे, पोलीस स्टेशनची इमारत आहे, मागं ईदगाह मैदान आहे, याच्यासाठी पण आपण किती लाखाचे 50 लाख रुपये आपण कॉन्क्रिटीकरणासाठी मंजूर केलेले. आता आजीजबाई इथं नाही नाही ना, त्यांचं वारंवार सांगणं असतं ते पाणी जाऊन जाऊन तिथून माती खसळायला लागली, त्याच्यामुळे त्यालाही भिंत आपल्याला नदीच्या बाजूने बांधून याची माती खचळणार नाही त्याच्यासाठी आपल्याला निधी मंजूर करून आणावा लागणार आहे. त्याचाही प्रस्ताव आपण तयार केलेला आहे. आणि सकाळीच मेहमूदभाई म्हटले ईदगाहमध्ये ती मागे इमारत आपलं भिंत असती, त्याच्यावर हे असतं, ते कमान टाईप असतं ते ईदगाचं, जसं जुन्या ईदगाहमध्ये आहे, त्याचं पण आपण एस्टिमेट करतोय. तो तो छोटा विषय आहे तसा, परंतु याचं कॉन्क्रिटीकरण असेल, त्याचा रिटेनिंग वॉलचा विषय असेल, या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला निधी त्या ठिकाणी मिळवायचा आहे. तर कॉन्क्रिटीकरणाचं तर आलेलं आहे, पण बाकीचे पण भरपूर कामं आपल्या विविध ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न करतोय. ते आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची अपेक्षा या निमित्ताने राहील.
इलाके के रहने वाले हमारे आवाम और आज ये खुशी का मौका है कि आज इस इलाके की और हमारे शहर की बहुत बड़ी ज़रूरत ये हाल की शक्ल में आमदार आशुतोष दादा के ज़रिए पूरी हुई है। पहले से ये ज़रूरत महसूस की जा रही है बरसों से, जब से यहाँ मस्जिद कायम हुई, कब्रिस्तान है, यहाँ मुस्लिम आबादी भी काफ़ी तादाद में लोग यहाँ बसते हैं, लेकिन ऐसी कोई जगह नहीं थी कि जहाँ पर कोई प्रोग्राम किया जा सके, कोई कार्यक्रम किया जा सके। दादा के सामने ये बात रखी गई तो उन्होंने इसको कबूल किया और बहुत बड़ी निधि देकर जो है आज मुस्लिम समाज की ज़रूरत को पूरा किया। मैं तमाम मुस्लिम समाज की तरफ से, ख़ास तौर से इस इलाके के रहने वाले हमारे मुस्लिम नौजवानों और सब लोगों की तरफ से आमदार आशुतोष दादा का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और ये उम्मीद करता हूँ कि आइंदा जो भी काम समाज के आपके सामने आते हैं आप उसको पूरा करेंगे इंशाअल्लाह। इसका जो है अजर, इसका सवाब और इसके जो है फ़ायदे हैं आपकी ज़िंदगी में आपको इंशाअल्लाह ज़रूर मिलेंगे। मैं तमाम लोगों की तरफ से आपका शुक्रिया अदा करता हूँ। जय हिंद, जय माता।
वेळेस आम्हाला पुकार देतील, ज्या त्यावेळेस आम्हाला बोलवतील, त्या त्यावेळेस समाज तुमच्या पाठीशी उभा राहील आणि 100% तुमच्या पाठीमागच राहणार. याच्यात काही दुमत नाही, याच्यात काही शंका बाळगण्याचं कारण नाही. दादा, तुम्हाला भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि समाजाच्या वतीने तुमचे हार्दिक आभार मानतो.
महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं काम आशुतोष दादा काळे यांनी या कोपरगाव शहरामध्ये केलं आहे. 18 ते 20 समाजाला बोलावून स्वतः तुमच्या त्यांच्यासाठी समाज मंदिर असेल त्यासाठी स्वतः बोलून स्वतः निधी उपलब्ध करून दिला, असं हे एकमेव नेतृत्व या कोपरगाव शहरामध्ये आहे. 2019ला दादांचा विजय झाला त्यावेळेस या कोपरगाव शहरातली परिस्थिती, रस्ते असतील, पाणी असतील, सगळ्या बाबतीमध्ये कोपरगाव शहराचं नाव खराब झालं होतं. कारण पूर्वी 14 ते 19 या कोपरगाव शहरामध्ये जे भकास काम झालं होतं, धुळगाव असं या कोपरगाव शहराचं नाव झालं होतं, ते आशुतोष दादांनी या 5 वर्षामध्ये कोपरगाव शहरातील एकही रस्ता असा ठेवला नाही का तो रस्ता दादांनी पूर्ण केला आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्या कोपरगाव शहराची समस्या होती की पाण्याचं 8-8 दिवसाआड 20-20 दिवसाआड पाणी येत होतं आणि आता दादांनी जो काही ड्रीम प्रोजेक्ट होता दादांचा कोपरगाव शहरामध्ये 2019ला जे वचन दिलं होतं दादांनी, त्या वचनपूर्तीकडे आज आपण वाटचाल करतो आणि भविष्यामध्ये 1-2 महिन्यामध्ये त्यामध्ये पाणी साचून आपल्या सगळ्यांना 5 नंबर तळ्याचं पाणी मिळणार यात काही शंका नाही. याच प्रकारचं आशुतोष दादांनी या कोपरगाव शहरामध्ये अष्टपैलू नेतृत्व या कोपरगाव शहरात आलं आहे. रस्ते असतील, समाज मंदिर असतील, दवाखाना असेल, अमरधामचे कामं असतील, कब्रस्तानचे कामं असतील, ITIचे कॉलेज असेल, बस स्टँड असेल, असे सर्व संपन्न नेतृत्व या कोपरगाव शहराला आशुतोष दादाच्या रूपाने भेटलं आहे. मला तुम्हाला सर्वांना एकच विनंती करायची आहे की या कोपरगाव शहरामध्ये आता सध्या जे काही वातावरण आहे की काम काहीच करायचं नाही, कोणतंही काम झालं तर आम्हीच केलं, अशा पद्धतीची वगैरे करणारे लोक या कोपरगाव शहरात आहे. तर मला तुम्हाला एक विनंती करायची आहे, कोणत्याही भूलथापेला बळी पडू नका आणि आमदार आशुतोष दादा काळे यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मागे भक्कम उभे राहा आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या. ज्यावेळेस तुम्ही जे बोलले आता 800 मतांनी नाही, एक सत्ता असताना मागच्या 14 ते 19 मध्ये सत्ताधारी आमदार होते त्यावेळेस दादा 30,000 मतांनी पडले होते. 30,800 मतं एक 5 वर्षाच्या काळामध्ये सत्ताधारी आमदार असून सुद्धा विरोधात गेले, याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. म्हणून हा विजय 30,800 मताचा होता, आता तो 50,000च्या पुढे जाईल यात काही शंका नाही. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की भविष्यामध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मागे भक्कम उभे राहा आणि माझे दोन शब्द संपवतो.